महाराष्ट्रात पाहिला तोच आपल्याला दिल्लीमध्ये दिसतोय, तो सुद्धा बिहारमध्ये दिसेल, तोच हरियाणामध्ये दिसला. पण या सगळ्याचा आता बाऊ न करता की आम्ही ह्यामुळेच हरलो, त्यामुळेच हरलो, पुढल्या लढाईसाठी आम्ही सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. हा जनतेनं दिलेला संदेश आहे. महाराष्ट्राच्या निकालानंतर दिल्लीनं जो निकाल दिला तो काँग्रेस आणि आप एकत्र लढले असते तर निकाल वेगळा लागला असता, हे आकडे सांगताय. आता लढायचं की एकत्र यायचं ही भूमिका सगळ्यांनी घेणं गरजेचं आहे. नाहीतर मग जे चाललेलं आहे केंद्रामध्ये किंवा राज्यामध्ये एकतर्फी, त्याला आपण सगळ्यांनी मिळून मान्यता दिली पाहिजे. पण हा त्यातून देश टिकेल का, लोकशाही टिकेल का, विरोधी पक्षाचा आवाज राहील का, या गोष्टींचा विचार करण्याची वेळ आता आलेली आहे.
मात्र मोदी म्हणतात की मद्य जो घोटाळा झाला त्याचा कॅगचा रिपोर्ट पहिल्या विधानसभेत आणणार आणि अण्णा हजारे म्हणतात की सत्ता डोक्यात गेली तर काय होतं ते आता समोर आलेलं आहे.
बघा, अण्णा हजारे काय म्हणतात त्याला काय अर्थ राहिलेला नाही. अण्णा अचानक जागे होतात. मोदी काळामध्ये किंवा महाराष्ट्रात इतके घोटाळे झाले, इतका भ्रष्टाचार झाला, इतका अनाचार झाला, लोकशाहीवरती हल्ले झाले, तेव्हा आमचे अण्णा हजारे कधीच त्यांनी हालचाल केली नाही. पण त्यांना दिल्लीतील केजरीवालच्या पराभवाने एक आनंद झालेला आहे. हा दुःखद आहे. त्यांच्या चेहऱ्यावर जो मी आनंद पाहिला काल, अत्यंत अत्यानंद होता त्यांच्या चेहऱ्यावर, तो लोकशाहीला मारक आहे. केजरीवाल आणि अण्णा हजारे यांनी एक मोठं आंदोलन उभं केलं होतं आणि अण्णा देशाला त्यामुळेच माहीत झाले, हे सुद्धा तितकंच खरं आहे. पण गेल्या 12 वर्षामध्ये या देशामध्ये अशी अनेक संकटं आली. देश लुटला जातो आहे, देश विकला जातो आहे, एकाच उद्योगपतीच्या घशामध्ये देशाची सार्वजनिक संपत्ती घातली जाते, भ्रष्टाचारांना भाजपमध्ये पवित्र करून घेतलं जात आहे. ज्यांच्यावरती अण्णा हजारेंचे आरोप होते असे सगळे भ्रष्टाचारी आज भारतीय जनता पक्षामध्ये आहेत. अण्णा हजारेंना त्याच्यावरती आपलं मत व्यक्त करावं असं वाटत नाही. यामागचं रहस्य काय आहे? केजरीवाल हारले, निवडणुकात हारजीत होते, तो पराभव केजरीवालनी पण स्वीकारलेला आहे. पण त्याचा आनंद जर अण्णा हजारे यांच्यासारख्या लोकांना किंवा केजरीवाल हरल्याचा आनंद काँग्रेसलाही झाला असेल तर मला त्याचं दुःख वाटतंय. कारण केजरीवाल जरी हरले असले तरी भारतीय जनता पक्ष विजयी झाला, narendramodi विजयी झाले, अमित शाह विजयी झाले, ज्यांनी या देशाच्या लोकशाहीचा खड्डा खणलेला आहे.
मात्र मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे की हे खुर्चीसाठी लढत होते आणि खुर्चीसाठी.
मग तुम्ही कशासाठी लढताय?
आम्ही खुर्चीसाठी लढत होते, मग तुम्ही कशासाठी लढताय? याचा खुलासा, तुम्ही जनसेवेसाठी लढताय आणि बाकी सगळे खुर्चीसाठी लढताय. हे सरकार महाराष्ट्रातलं म्हणजे वेड्यांची जत्रा आहे. मी आधी सांगितलेलं आहे, त्यांना विजयाचा हँगओव्हर झालेला आहे, तो उतरत नाही अजून, अहंकार आहे. निदान देवेंद्र फडणवीस यांनी तरी संयमानं बोललं पाहिजे. या राजकारणामध्ये जे आलेले आहेत निवडणुकीच्या, ते खुर्चीसाठी लढत असतात आणि मुख्यमंत्री पदाची खुर्ची गेल्यावर तुमचा चेहरा कसा काळा ठिक्कर पडला होता आणि तुम्ही कसे निराश होतात ते आम्ही पाहिलं. आणि आताही मुख्यमंत्रीपद मिळालं नाही म्हणून तुमचे एक उपमुख्यमंत्री कसे काळवंडलेल्या तोंडाने फिरतायत, रुसून बसतायत, हे आम्ही पाहतोय. ही खुर्चीची लढाई तुम्ही सुरू केलेली आहे. विरोधी पक्षाचं काम हे जनतेचा आवाज बनून काम करणं हे आहे.
देवेंद्र फडणवीस यांनी आरोप केला आहे, 2019 मध्ये जी निवडणूक झाली त्याच्या आधीच uddhavthackeray यांनी शरद पवारांची हातमिळवणी केली होती. तर ते असे देखील म्हणतात की बंद दारात जी चर्चा झाली होती ती मुख्यमंत्री पदासाठी नाही तर उपमुख्यमंत्री पदासाठी झाली होती.
अमित शहा देखील बोलले की असं काही ठरलं नाही.
अमित शाह काय बोलतात, देवेंद्र फडणवीस काय बोलतायत, आता तुम्ही हे किती वेळा विचारणार? त्याला एक मोठा काळ उलटून गेलेला आहे. <clears throat> जर दिलेला शब्द पाळला असता अमित शहांनी तर मला असं वाटतं ही पुढली सगळी घडामोडी आहेत त्या घडल्या नसत्या 2019ला. आणि देवेंद्र फडणवीस जे बोलतायत त्यांनी हॉटेल ब्ल्यू सीमध्ये जी पत्रकार परिषद अमित शहांच्या उपस्थितीत झाली त्यात त्यांचे जे सुरुवातीचं निवेदन आहे ब्ल्यू सीमधलं, ते त्या अजूनही यूट्यूबवरती किंवा अन्य माध्यमावरती उपलब्ध आहे. त्यात त्यांनी आपण काय बोललो होतो भारतीय जनता पक्षाच्या किंवा युतीच्या वतीनं, ते स्वतःच केलेलं निवेदन स्वतः ऐकावं. म्हणजे हे किती खोटं बोलतायत हे त्यांना स्वतःला कळेल. 2019चं सोडून द्या, आम्ही पवारांबरोबर किंवा पवार साहेबांबरोबर काही चर्चा केली असं म्हणता आधीच, मग 2014ला काय झालं होतं ह्याचं उत्तर द्यावं ना. 2019 सोडून द्या, 2014 साली काय झालं होतं की ज्याच्यामुळे भारतीय जनता पक्षानं आमच्याशी युती तोडली? तेव्हाही अमित शहाच होते, तेव्हाही देवेंद्र फडणवीस होते आणि तेव्हाही तुमचे ते कोणीतरी ओम माथुर होते इथे. का तोडली? 2019 नंतर बघू. 2014ला हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुखांच्या निधनानंतरची पहिली निवडणूक होती, महाराष्ट्र दुःखात होता, तरी तुम्ही शिवसेना प्रमुख नाहीत या आनंदात तुम्ही ज्या निवडणुका लढवल्यात ते काय होतं? तेव्हा तर sharadpawar साहेब नव्हते ना, किंवा तेव्हा काँग्रेस नव्हती आमच्याबरोबर, आम्ही तुमच्याबरोबरच होतो. devendrafadnavis, मी यांना परत परत सांगतो, त्यांना विजयाचा हँगओव्हर झालाय किंवा त्यांना विजयाचं डिप्रेशन आलंय. लोकांना पराभवाचं डिप्रेशन येतं, ह्या लोकांना विजयाचं डिप्रेशन आलंय आणि हे डिप्रेशन एवढा जाईल असं मला वाटत नाही.
तर छोटी मोठी ऑपरेशन नाही तर आम्ही मोठे ऑपरेशन करतात. टायगर चालू जे इन्कमिंग eknathshinde त्यांच्यामध्ये की तुम्ही तुमची माणसं का फुटतात, त्यांनी चिंता व्यक्त केला.
कोण असं म्हणताय? म्हणू द्या.
ऑपरेशन वगैरे आम्ही काही बोलून दाखवत नाही, वेळ आले की कळेलच. आणि आमच्या माणसांना वाचवण्यासाठी आम्ही ते प्रयत्न करतो असं eknathshinde म्हणतात.
बघा, असं आहे की बघा, त्यांचं ऑपरेशन कधी होईल अमित शहाकडून ते त्यांना कळणार नाही. त्यांना कधी घेतलं तर ऑपरेशन थिएटरला आणि काय त्यांचं काय कापलं जाईल, हा ते त्यांनाही कळणार नाही. सोडून द्या म्हणावं. चला, आपको हिंदी में कुछ है तो बोले.
राज्यसभेत 13
सर, आम
तर सरपंच
तारखेला.
आदमी पार्टी की जो हार.
देशमुख.